व एक लाख प पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी बांधवांना अभिलाल दादा देवरे यांच्याकडनं नमस्कार. तसेच महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगलप्रभात लोढा, नरेंद्र मोदी यांचा जाहीर निषेध. सोळा दिवस अन्नत्याग उपोषण केल्यानंतर काळी दीपावली आंदोलन करावं लागत आहे. गेल्या अठरा ऑक्टोबरपासून आज दहावा दिवस बेमुदत दहा ते पाच धरणे आंदोलन सुट्रेपाडा या ठिकाणी राहत्या घरी अभिलाल दादा देवरे यांना करावं लागत आहे. कारण माझ्या महाराष्ट्रातील धनगर बांधवांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदामध्ये तसेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आरक्षण देण्याचे शब्द देऊन आजपर्यंत तो शब्द पाडला नाही. भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा, पंधरा चार, सोळा चार, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस या कलमांच्या आधारावर आंतरराष्ट्रीय युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या आधारावर धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र मिळू शकते. त्याचप्रकारे धनगर समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामध्ये छत्तीस क्रमांकावर आमचं घर आहे आणि आमचं घर छत्तीस क्रमांकावर असून आम्हाला डावलण्यात येत आहे. तरी या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. राज्यात आणि केंद्रात सत्ता असून भाजप सरकार आम्हाला देऊ शकत नाही, म्हणून यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, आमदारकी, खासदारकी यामध्ये आम्ही मतदान करणार नाहीत असं धनगर बांधवांना जाहीर आवाहन करतो. तसेच महाराष्ट्रातील एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थ्यांना सर्व धर्म समभाव गोरगरिबांच्या मुलांना सहा हजार, आठ हजार, दहा हजारमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंगलप्रभात लोढा, अजित पवार यांनी मतं घेऊन तसेच यांनी आश्वासन दिलं दोन हजार चोवीसमध्ये की या तरुणांना सहा हजार, आठ हजार, दहा हजार प्रशिक्षण भत्ता आम्ही देत आहोत आणि यांना त्याच आस्थापनावर प्रमाण रोजगार देऊ. मंगलप्रभात लोढा यांनी शब्द दिला, देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला, एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला, परंतु तो शब्द पाडला नाही. आणि या सर्वांच्या भविष्यासाठी अभिलाल दादा देवरे यांनी सोळा दिवस अन्नत्याग उपोषण केलं, तीन दिवस धरणे आंदोलन केलं आनंदखेडा या ठिकाणी. परत आज दहा दिवसापासून धरणे आंदोलन करत आहे, तरी शासन दुर्लक्ष करत आहेत. म्हणून या शासनाचा जाहीर निषेध. जोपर्यंत शा आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, भारतीय राज्यघटनेच्या कलमच्या आधारावर तरुणांना रोजगार मिळू शकतो. कलम क्रमांक चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस त्रेचाळीस शेहेचाळीस तीनशे नऊ आंतरराष्ट्रीय उडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या कलमांच्या आधारावर रोजगार मिळू शकतो. आम्ही शासनाकडनं परवानगी घेऊन आंदोलन करत आहे आणि याच्यावर सही शिक्का आहेत. या सर्व परवानगी घेऊन सुद्धा जर शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. तसेच यांच्याकडून आम्ही जी मागणी करत आहे ही संविधानिक मागणी आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही, आंदोलन चालूच राहील. धनगर बांधवांनी आणि प्रशिक्षणार्थ्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी एवढंच बोलतो. आणि शासनाने दुर्लक्ष केलं तर आनंदखेडा या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन होतील, संपूर्ण राज्यभर आंदोलनं होतील. याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र शासन, राज्य आणि केंद्र शासन राहील, तसेच प्रशासकीय अधिकारी राहतील. एवढं बोलतो आणि इथंच थांबतो. आंदोलन जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत चालू राहील. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीम, जय मल्हार, जय महाराष्ट्र.